नमस्कार मंडळी, मी करतोय आज या कच्च्या फणसाच्या गऱ्यापासून चिप्स. तर हे फणस आपल्या कोकणात आता असे भरपूर लागतात आणि त्याचो काहीतरी उपयोग करू होया. आपण उपयोग करतो. कोकणात फणसाची भाजी घरोघरी होता आणि मी तुमका ती करून दाखवलंय. तर ती भाजी माझ्या बरे लाई गेले आणि सगळ्यांका तुमका आवडली. तर आज ह्या कच्च्या फणसाच्या गऱ्यापासून मी बनवतलंय चिप्स. तर आताची मुला काय करतात, दुकानावर शाळेत वगैरे जातात आणि भरपूर कुरकुरे चिप्स असे खरेदी करून खातात. कारण आजकाल मुलांचा ताच खाना जास्त झालेला असा आणि त्या खाना हानिकारक असता. लहान मुलांच्या लहानपणापासून त्यांचा पित्त वगैरे वाढता, आजार होतात. तर आपण काय करूया, हे फणस जे असत ना ते उपयोगात आणूया. म्हणजे आज जर तुम्ही मुलांका दाखवलात आणि सांगितलात जर समजावून, तर ती मुला कधीतरी ऐकतली तुमचा, अगदी लगेच ना ऐकायची पण ऐकतली. तर ह्या कच्च्या फणसाच्या गऱ्यापासून मी आज तुमका चिप्स बनवून दाखवतलय आणि ते लहान मुलांच्या आरोग्याक पण चांगले असतले, सगळ्यांच्याच आरोग्याक चांगले असतले. कारण ह्या फणसा काय खत वगैरे लागणार नाही. पावसात जा काय पाणी पावसाचा पडता त्याच्यावर हे फणस मोठे होतात आणि हे फणस लागतात. तर ह्या फणसाचा उपयोग कसो करतात तो तुमका दाखवते. ह्या फणसाची फणसपोळी पण करतात, भाजी करतात, अजून काय काय खूप काय काय करतात ह्या फणसाचा. तर मी तुमका आज ह्याचे चिप्स करून दाखवतले. तळलेले चिप्स एकदम कुरकुरीत आणि मस्त लागतात आणि ते वर्षभर कसे टिकतात ते तुमका दाखवते. तर चला आज आता बघूया कच्च्या गऱ्यापासून चिप्स बनवून. तर ह्यो फणस आता आपण कापून घेऊया, कापून म्हणजे फोडून घेऊया. तर ह्यो मी बरो अगदी ताजो फडफडीत फणस निवडलोय. ताजो फणस घ्यायचो चिप्स करताना. करकरीत गरे असे असा होय आणि ते गरे बरे होय. तर अशा प्रकारे ह्यो फोडून घेऊया. ही बघा, ही असा माव, माव म्हणजे त्याका कोण पाव म्हणता तर कोण माव म्हणता. त्या रसाळ फणसाची माव असताना ती असता बरी, पण ही गोरवा जर फणसाखालचे फणस पिके खाऊ लागले तर ही माव गळ्याक अडकता गोरवांच्या. आणि काही काही गोरवा अशी म्हणजे मेलेली पण असत. ही माव खा म्हणजे गळ्याक चिकटता ती डिगामुळे. आणि ह्या रसाळ फणसाच्या पावेचे असे कुरकुरीत काप पण सुंदर होता, अशा बटाटीच्या कापासारख्या तळून.
आता या फणसाचे मी बारीक बारीक तुकडे करून घेते, नंतर तुमका मी दाखवते. तो फणस मी असो बारीक करून कापून बारीक तुकडे करून ह्याचे मी आता हे गरे काढून घेतले. ते बघा, मी असे गरे काढून घेतले, त्याच्यातली घोटी असता ती काढलंय आणि दोन भाग करून ठेवलंय. आणि एकदम सगळे माझे गरे काढून झाले का नंतर मी बारीक ते चिप्स करून घेतले आडळ्यावर किंवा सुरयेवर. तरी आम्ही आमच्या लहानपणीच्या वेळी काय करू, हे असे गरे ना सुके काढू आणि ते पातळ असे चिप्स सारखे काप करू, उन्हात सुकवू आणि आम्ही असे डबे भरून ठेवू आणि त्यावेळी आम्ही तळून खाऊ. तर ह्या रसाळ फणसाच्या गऱ्याचे वडे पण बरे जातात. जसे आपण पातोळे वगैरे करतो ना तसे त्याचे वडे बिडे बरे जातात मस्त. आता असे भरपूरच फणस म्हणजे लागतो. तर रतांबे, आता आंबे संपले, रतांबे चालू झाले. आमचे नाही असत, एक दोन झाडं असत, पण काही लोकांचे रतांबे असतात. तर रतांब्यांचे आता असे कोकमांचे प्रकार चालू झालेले असत. हे बघा, हे गरे मी काढून घेतलंय, ह्याच्यातली गोटी काढलंय आणि दोन भाग करून घेतलंय. तर मी आता हे असे बारीक चिप्ससाठी कापून घेतले. असे इतके जाडीचे बारीक गरे असे कापायचे. हे जरा फणस फोडून कापून काढू मेहनत लागता, हे जरा कापूक वेळ लागता. कैचन पण कापूक येतात, पण माका आडाळ्यावर बरे येतात म्हणून मी आडाळ्यावर कापतय. असे चिप्स काढून घ्यायचे, मग त्याका मीठ बरं लागता आणि तळले जातात कुरकुरीत बरे. ही असं जांभळा, ही आमच्या कोकणातली जांभळा, ही कोणाकोणाक आवडतं बघा. सुंदर अशी रसरशीत अशी जांभळा पिकली आहेत. हे गरे असत ना ते मी असे बारीक सगळे कापून घेतले आणि कापून झाले का तुमका मी तळताना दाखवते. फणसाचे गरे तळण्यासाठी मी ठेवते कढई चुलीवर. तर मी हे गरे एका फणसाचे गरे असत ते मी असे बारीक कापून घेतले. हे बघा, असे पातळ कापायचे, जास्त जाड नाही आणि एकदम पण पातळ नाही. ह्या साईजचे गरे असे कापून घ्यायचे. गरे कापून घेतल्यावर ह्या गऱ्यांका काही लावायचं नाही. आता मी तुमका सांगतोय काय करू काय. आता मी घेतलं ही चाळण, हे बघा दोन चाळणी घेतलं, ह्याच्यात मी ते काढतलंय. आणि त्यासाठी तळण्यासाठी मी तेल घेतलंय, खोबरेल तेल. हे बघा, एकदम फ्रेश असा kokani घरचा gavthi तेल असा या नारळाचा. आणि हे चिप्स तळताना नारळाचा तेलच वापरायचा, बाकी कसला वापरायचा नाही. तर नारळाचा तेल बाजारात येता तर दोन प्रकारचा असता. काही लोक काय करतात, सगळे नारळ एकत्र साठवतात, त्याची गुडगुडी फोडतात, ती काही गुडगुडी त्याच्यात खराब झालेली असतात. मग एकत्र तेल काढलं ना काय तर तेल लाल लाल असता. म्हणजे काही काही लोक विकूक आणतात ते लाल लाल बाटले असतात, तर ता तेल तळण्यासाठी घ्यायचा नाही. हे बघा, ह्या प्युअर असा पांढरा शुभ्र तेल असा ह्या तळण्यासाठी घ्यायचा आणि ह्याच्यात ते चिप्स तळून काढायचे. तर ह्याका मी मीठ लावूक नाही ह्या गऱ्यांका, मग त्यासाठी ह्या इतक्या गऱ्यांका मी 4 चमचे मीठ घेतलं. ह्या बघा, ह्या 4 चमचे मीठ असा, त्या मिठात मी आता पाणी घालतलंय. हे बघा, हे असा मी पाणी घातलंय, अजून लागला तर पण घालतलंय. आणि ह्या मीठ आता या चिप्स तळताना कसा घालतो ता तुमका मी दाखवतोय. या तेल असा 1 लिटर आणि मी त्याका वास घेऊन बघलंय तर अजिबात खवट वास येणार नाही. या तेल मी अर्धा ह्याच्यात ओतलंय, लागला तर मी थोडा थोडा ओतूक शकतो, एकदम तेल ओतायचं नाही, आपणाक जितक्या लागात तितक्या तेल ओतायचा. आणि समजा तेल जर रावला तर परत खंयतरी फणस असलो तर बघायचो आणि असे चिप्स तळायचे. बघा, मी अर्धा तेल ओतलंय. बघा, ह्या तेल बरा कडकडीत तापला, ह्याच्यात एक मी गरो सोडून बघलंय तर तो तळान वरती इलो. हे आता काढून घेतोय आणि मी ह्याच्यात गरे सोडतोय. मी पहिले गरे कमीच सोडले. खोबरेल तेल खेका वापरतो तर आपण हे जे चिप्स तळतो ना ते वर्षभर जर टिकाव होय तर त्यासाठी मनान या खोबरेल तेल वापरतात, कारण बाकी खयच्या तेलातला रवाक शकणार नाही, खवट होता तेल. बघा, ह्या मिठाचा पाणी असा तर मी या तेलात 2 चमचे टाकतलंय. हे बघा, हे आता मी काढून घेतोय. बरे कुरकुरीत असे भाजायचे.
हे असे गरे ना तळून जर ठेवले तर ते 8 दिवस सुद्धा रावायचे नाही, असे इतके सुंदर लागतात आणि ते खाल्ले जातात. पूर्वीच्या काळी काय होता, माहीत असणारी माणसा असे गरे काढीत आणि घरचा तेल वगैरे असायचा तर ते मग तळीत. आणि आता मुलांची खाणी झाली आहे दुकानावरचे चिप्स खाणार. दुकानावरचे चिप्स जरी खाल्ल्याने तरी ते बाहेरचे असतात, दुकानदार बाहेरचेच ठेवतात ना, ते आपल्या आरोग्याक हानिकारक असतं. मी पहिल्यांदा दोन चमचे मिठाचा पाणी टाकले, तर आता कमी करत जायचा. हे बघा, मी आता ह्यो 1 चमचोच टाकते मिठाचा पाणी, कारण आपण जसं जसं मीठ टाकूच जाऊ ना तसं तसं तेल खार होत जाताला. आणि असे बरे कुरकुरीत झाले का ते काढायचे. म्हणजे ह्या मिठाचा चरचर आवाज येताना तोपर्यंत ठेवायचे आणि ह्यो चरचर आवाज येताना तो बंद झालो की काढायचे. हे गरे ना असे कुरकुरीत भाजायचे, कारण भाजाक हे जास्त वेळ लागतात, हे पटकन भाजणत नाही, कारण कुरकुरीत हे असले ना आणि ते कुरकुरीतच बरे लागतात, म्हणून त्यांका भाजाक द्यायचे. आणि ह्या मिठाच्या पाण्यात जर आपण हळद घातली आणि ह्या मिठाच्या पाण्यात तेलात घातला तर आता हळदीचा पाणी करपत करपत जाताला आणि ते कडवट लागतले, म्हणून हळद घालायची ना. हे बघा, हे आता झाले, मी हे काढून घेतो. बघा किती मस्त असे कुरकुरीत फणसाचे चिप्स झाले रे, बघा कुरकुरीत झाले. मी आता हे याच्यात ओतून घेते.
हे मी माका माझ्या घरात म्हणजे खाण्यासाठी मी हे तळतोय. आणि बचत गटाचे जे बायका असतात ना, त्यांचे उद्योगधंदे असतात, तर ती लोकं काय करतात, हे असे गरे वगैरे तळतात आणि जिकडे जिकडे म्हणजे काहीतरी कार्यक्रम असतात त्यावेळी स्टॉल मांडतात. तेव्हा मुंबईच्या लोकांपर्यंत किंवा अजून कुठच्या लोकांपर्यंत ते कोकणातलो ह्यो रानमेवो म्हणून पोचता आणि त्यांका खाऊक मिळतात. आमच्या कोकणात भरपूर ठिकाणी असे रसाळ फणस, कापे फणस असत, पण ज्यांका माहिती नसता ती काय करूकच शकणार नाही. हे उद्योगधंदो बरो असा. हे बघा मिठाचा पाणी, ह्या मिठाचा पाणी आपण ह्या मिठाचा पाणी ना आपण पहिल्यापासून टाकतो, त्याच्यानंतर खाऊन बघूचे असतं किती खारट झाले, किती अळणी झाली, आणि तसा असा मिठाचा पाणी टाकायचा. हे बघा ह्या मिठाचा पाणी मी भरून केलेलं आहे, तेवढा माका लागाक नाही, कमी लागला. मी खाऊन बघलंय आणि तसं तसा मिठाचा पाणी टाकलंय. तर तुम्ही पण जर केला तर तसे करा. आणि गरे मात्र ना कुरकुरीत बरे भाजावे, कारण भाजाक खूप वेळ लागता आणि ज्यावेळी ते कुरकुरीत भाजतात ना त्यावेळी ते बरे लागतात, म्हणजे एकदम कुरकुरीत चुरचुरीत असे लागतात हे चिप्स. तर व्यवस्थित भाजा केला तर बघा कसे खळखळीत आवाज येता, असं मस्तपैकी इतके कुरकुरीत झाले होते चिप्स. हे बघा, आणि लागतात पण चवीक भारी. तर हे केलंय मी फणसाच्या गऱ्यापासून चिप्स. तुम्ही पण असे करून बघा आणि हे कसे झाले ते माका आवर्जून कमेंट करून सांगा. आणि हे व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.